नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेचा नवीन प्रोमो समोर आलाय आणि त्या प्रोमोमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे की आता काव्याने डिसिजन घेतलेला असतो की ती आता काही झालं तरी पार्थला डिवोर्स देणार आहे आणि ती आता किल्लेदार वकिलांना फोन करते, घरी सुद्धा बोलावते. तर काव्याला माहित नसते की तो किल्लेदार वकील पार्थचा मित्र आहे. त्याचमुळे त्या व्यक्तीसोबत पार्थही मोहिते मेन्शनला पोहोचतो आणि त्याला कळतं की ज्या मुलीला डिवोर्स हवा होता ना, ती मुलगी दुसरी तिसरी कोणी नसून माझी बायको काव्य आहे. तर पार्थला खूप मोठा धक्का बसतो. आपण प्रत्येक क्षणाला काव्याच्या मागे खंबीरपणे उभं राहिलो, तिला जे हवं ते करू दिलं आणि तिच्यावर प्रेमही केलं, पण अखेरीस मी अपयशी ठरलो. मी काव्याचं मन कधीच जिंकू शकलो नाही. त्यांच्या मनातून डिवोर्स घेण्याचा निर्णय मी बदलू शकलो नाही आणि यापुढे मी ते करणारही नाही. जर त्यांना माझ्या प्रेमाची किंमत नसेल तर यापुढे मीही त्यांच्यावर प्रेम करणार नाही, असा निर्णय आता पार्थने घेतलेला असतो. त्यांना माझ्यापासून डिवोर्स हवा आहे ना, मग मी स्वतः आता पेपरवर साईन करून त्यांना मोकळं करेल. पण त्यानंतर मी आता आई-बाबांना काय उत्तर देऊ याचा विचार आता पार्थ करत असतो. त्याचमुळे तो आता ठरवतो की आता आईला सगळं काही खरं सांगायचं. तर आता काव्याला पार्थचं नवीन रूप पाहायला मिळणार असतं. ती आता विचार करू लागते की एवढे दिवस प्रेमाने वागणारा पार्थ अचानक असा का वागू लागला माझ्यासोबत, त्यांचा स्वभाव इतका का बदलला आहे. आणि मित्रांनो, पार्थने डायरेक्टली आता काव्याला जे आहे ते डिवोर्सची नोटीस पाठवलेली आहे. त्यामुळे आता पुढे काय होईल हे सगळं पाहणं रंजक आहे. पण तुम्ही मालिका पाहताय का आणि मालिका तुम्हाला आवडते का ते कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.